मी माझा गोंडस फोटो लावला इथं. तुम्ही बघू शकता, इथं जागा आहे, इथं तुमची खाली फोटो खाली सिग्नेचर पण करून घेत असतो. कोणाला इच्छा आहे का मित्रांनो? तुम्ही शेअर नाही करत आहे व्हिडिओ, मला असं कळालंय. तुम्ही शेअर करा राव, व्हिडिओ शेअर करा मित्रांनो तुम्ही. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट राहिली तुम्हाला सांगायची, ऑडियन्स फॉर्म मधली कोणती असेल माहिती का ती? मित्रांनो, असं वारं सुटलंय ना, इतकं भयान वारं सुटलंय ना इथं, इतकं भयंकर वारं सुटलंय ना मित्रांनो, इथं विचार पण नाही करू शकत मित्रांनो. कारण आहे ना, इथं पावसाचं वातावरण तयार झालंय मित्रांनो. आता मित्रांनो, इथं युट्यूबला जायचं बरं का, या बा मी तुम्हाला दाखवतो. युट्यूबला जायचं आणि saurav mande search करायचं. Saurav Mande search केलं तर इथं आपले सगळे व्हिडिओ येऊन जाते ते. इथं मित्रांनो कालची व्हिडिओ म्हणजे मागची व्हिडिओ फसले ती इथं, आणि आपण ही मागची व्हिडिओ आहे. आपल्या संग एक सिंगर आला होता, त्यांनी भरपूर इन्फॉर्मेशन दिली. त्यानंतर या पहिले व्हिडिओ आहे, नंतर हे आपलं गाणं आहे मित्रांनो. हे गाणं लावायचं का? गाणं बरेच दिवस झाले मी या व्हिडिओमध्ये लावलंच नाही, आता लावून बघू. हे गाणं लावतो मी, पण तुम्हाला हे पण सांगतो इथं काय आहे. तर कुठं गेलं, कुठं गेलं, कुठं गेलं मित्रांनो, लय शेवटी बस लागतो. तुम्ही ते गाण्याला व्हिजिट करा, म्हणजे कसं ते गाणं वर येईल टॉपला, मग ती शोधायची गरज नाही पडणार आहे. आता मित्रांनो मी गाणं लावलंय. तर मित्रांनो, इथं असा तुमचा म्हणजे ऑडियन्स साठी जे विद्यार्थी आलेत त्यांचा असा गोंडस फोटो इथं चिपकायचा असतो. मी स्वतः माझा ऑडियन्स फॉर्म पण भरलेला आहे. मी माझा गोंडस फोटो लावला इथं. तुम्ही बघू शकता, इथं जागा आहे, इथं तुमची खाली फोटो खाली सिग्नेचर पण करून घेत असतो. कोणाला इच्छा आहे का? कमेंट करा. कोणाला ऑडियन्स फॉर्म भरायचा आहे आणि तुम्हाला सिलेक्ट पण केलं जाईल. तुम्हाला ऑडियन्स फॉर्म भरायचा असेल ना, मी तुम्हाला लिंक टाकतो, तुम्हाला लिंक भेटून जाईल, तुम्हाला लिंक टाकतो, तुम्ही त्याच्यावर हे करू शकता. आता आपलं गाणं चालू होतंय, तुम्ही व्हिडिओ फुल बघा, याच्यात तुम्हाला समजा गाणं कसं आहे. स्टार्टिंगलाच धिंगाणा आहे.
गाडीची स्टेअरिंग गर गर घुमावली, तिथं होतो इथं आलो. स्वप्न आहे मोठी म्हणून झोप येईना, जिथं आहे उद्याची स्वप्न पूर्ण करण्याची. गाडी स्टेअरिंग योग्य दिशेने वाली की स्वप्न भरभर भरभर पूर्ण होतात. मित्रांनो, आता मी या गाण्यावर खूप रीला पण बनवलं होतं, तुम्हाला स्टार्टिंगला ऐकायला पण भेटलं असेल. तर मित्रांनो, आता ट्रेंड काय आहे त्याचं पण मी रील बनवली, काय ट्रेंड ते पण कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आम्ही ट्रिपला गेलो होतो. परत ट्रिपचा पण व्हिडिओ तुम्ही इथं बघू शकता. टोटल ब्लॉग आहे, याच्या ब्लॉगच म्हणतील. परत मी एक वेब सिरीज म्हणलो होतो तुम्हाला का बांगला, त्याच्यातलं मी पार्ट 1 बनवला होता. त्याला जाहिरात पण आली, ह्या मित्रांनो जाहिरात आली.
देशमुख म्हणून पाहुणे मालेगाव जायचं पश्चिम घाटाला त्यांना.
मित्रांनो, तेव्हा म्हणजे एवढं इन्फॉर्मेशन नव्हती व्हिडिओ कसे बनायचे काय, पण
चालतंय ना, 5 मिनिटात या लवकर ये. मी त्या साईडला थांबलेलो आहे.
खूप भारी व्हिडिओ बनवली होती. मी स्वतः स्वतः saurav mande काम केलं होतं त्याच्यात.
चालतंय, ठेवू का?
याच्यात पण ऑडियन्समधून जे सिलेक्ट झाले त्यांनाच घेतलं होतं, बाकी मी कोणाला नव्हतं घेतलं. जर कोणाला इच्छा असेल तर ऑडियन्स फॉर्म भरू शकता, काही विषय नाही आहे. आम्ही रात्री शूट केलं होतं ते,
याचा अर्थ काय आहे? सांगणार आहे काही काय बोलत.
रात्री व्हिडिओ बनवली होती ते बघायला अवघड वाटते. तर त्याच्यानंतर इथं एक इंटरव्ह्यू पण घेतलेला आहे. तुम्ही हे व्हिडिओ बघत नाही राव याच्यावरती, तुम्ही हे व्हिडिओ बघा बा, अशी इंटरव्ह्यूचे व्हिडिओ टाकलेली. परत मी ट्रिपला गेलो तुम्हाला म्हणलं होतं, ते पण व्हिडिओ टाकलेला आहे युट्यूबला फुल.
अलग आहे रे.
या बा, ह्यो ब्लॉग बघायला लय भारी मला, म्हणजे हा ब्लॉग लय भारी आला.
कृष्णा नदी काठी बसलेल्या महागणपतीच्या दर्शनासाठी तिथे आजूबाजूला आणखी ड्रायव्हर पण दिसत होते. मला वाटतं अजून पण ट्रिप आलेले दिसते. अरे याच्या संग तो ओळखच करून द्यायची राहिली. हो, आमचा मित्र आदित्य. हे दोघं आम्हाला फुलं घ्या म्हणत होते. आम्ही म्हटलं लहान मुलं हेच देवाघरची फुलं. तुम्ही म्हणत असते ना एवढं फास्ट मध्ये पळत पळत तुकडं चालला अचानक. पळत पळत आम्ही अर्जंट मध्ये आलो चहा प्यायला. चहाला वेळ नाही पण वेळेला चहा पाहिजे. आमच्या सगळ्यांचा चहा पिऊन झाला.
हा मित्र डायलॉग फेमस आहे आपला.
अरे याची हो, आम्ही तोपर्यंत घाट चढतो तोपर्यंत saurav mandela subscribe करून टाका आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुढे लय माती हो लय, आता काय सांगू तुम्हाला, तुम्ही फक्त ब्लॉगच बघत राहा. यानंतर मित्रांनो आम्ही आजी म्हणलं आम्हाला पण घ्या हो.
तर मित्रांनो, आम्ही खूप मज्जा केली होती बरं का. तुम्ही बघितले नाही व्हिडिओ, त्याच्यामुळे तसं वाटते.
काय ना बाहेर करत होता.
ये आदमी अलग आहे. मी तो तुम्हाला डायलॉग ऐकायचा होता पण तो गेला यार, कुठे गेलाय? एक मिनिट आहे मित्रांनो.
मित्रांनो, मी saurav mande.
पण मित्रांनो, मी तर म्हणतो ना, ये आदमी अलग आहे. तर मित्रांनो, आमच्या शाळेत ते व्हिडिओ बनवले होते मी, पण त्याचा आवाज गेला आहे. मॅडम माझी हे माझा ब्लॉग आहे, पहिला ब्लॉग असेल हा माझा मोहडॅमचा. तुम्ही जाऊन नक्की बघा, माझी हिंदी बघा. माझी हिंदी तुम्ही बघून एकदम खुश व्हाल, आनंदी व्हाल, हसल्याशिवाय राहणार नाही. इतका भारी आहे, तुम्ही नक्की बघा हे ब्लॉग. ये देखो हमारा ब्लॉग, फर्स्ट वाला ब्लॉग. तुम्ही मित्रांनो हा नक्की बघा, कारण की खूप मजा आहे. मी कसं बोलतो काय तेव्हा म्हणजे एवढं बोलता येत नव्हतं, चुकीचं बोलायचं. आणि त्यानंतर मित्रांनो,
काय करायचं शर्ट दाखवा ना.
मी रील बनवली होती, कोणी कोणी पाहिली आणि ज्याने पाहिली असेल ना त्यांना शेअर करा.
नाही राव,
ज्यांचे त्यांच्या दुकानात ब्लॅक शर्ट आहे ना त्यांना शेअर करा. जे जे ब्लॅक शर्ट घालताना त्यांना शेअर करा, त्यांना तरी शेअर करा. तर मित्रांनो, मला एवढं सांगायचं होतं, मी काही लय सांगत नाही बसणार, कारण आता टाइम झालाय आपली व्हिडिओ इथं स्टॉप करण्याची, कारण भरपूर टाइम झालाय. आणि ऑडियन्स फॉर्म भरायला विसरू नका. तर मित्रांनो, आता याचा पुढचा भाग लवकरच येणार आहे. त्या भागामध्ये, त्या व्हिडिओमध्ये कोणीतरी नवीन गेस्ट राहणार आहे, ते पण ऐन वेळेस कळेना तुम्हाला, पण हा व्हिडिओ बघून ह्यो व्हिडिओ टॉपला गेल्याशिवाय पुढचा व्हिडिओ येणार नाही, कारण तो व्हिडिओ रेडी आहे, फक्त तो अपलोड करायचा आहे. पण त्याआधी हा व्हिडिओ जोपर्यंत टॉपला जात नाही आणि सबस्क्रायबर्स कंप्लीट होत नाही आपले, तोपर्यंत तो व्हिडिओ येणार नाही. कारण पुढच्या वेळेस एक बिग धमाका असणार आहे, खूप मोठी व्हिडिओ असणार आहे आणि त्यामध्ये खूप धमाल मज्जा असणार आहे आणि कोणीतरी नवीन आपल्याला कोणीतरी इन्फॉर्मेशन द्यायला येणार आहे. तो आज के लिए इतना ही, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.
मराठी संस्कृती जपतो, बोलाल जय महाराष्ट्र, महाराष्ट्र, महाराष्ट्र.